कन्या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात गेली काही वर्ष जणू कठोर परीक्षा चालू होती प्रत्येक वेळी काहीतरी मोठं साध्य होण्याच्या क्षणी अचानक अडथळे येणे मेहनतीला अपेक्षित फळ न मिळणे नात्यातून अनपेक्षित ताण येणे आर्थिक अस्थिरता कामातील अन्याय आणि मनावर सतत दडपण हा कालखंड इतका लांब चालला की अनेक कन्या राशींना स्वतःविषयी शंका येऊ लागली परंतु सत्य इतकंच आहे की तुम्ही ज्या गोष्टींचा सामना केला त्या तुमच्या कमकुवतपणामुळे नव्हे तर तुम्हाला घडवण्यासाठी मजबूत करण्यासाठी आणि मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर नेण्यासाठी होत्या आता नोव्हेंबरच्या शेवटचा आठवडा अशा वेळी येत आहे की ज्यांनी मनातल्या मनात फक्त एकच प्रश्न विचारला माझं भाग्य कधी बदलेल त्यासाठी हे दिवस आहे टर्निंग पॉईंट जीवन बदलवणारा क्षण आणि नव्या अध्यायाची सुरुवात कन्या राशीची खासियत म्हणजे शांतपणे सहन करणे स्वतःची किंमत जाणूनही न मिरवणे आणि कोणत्याही परिस्थितीत कर्तव्य पूर्ण करून पुढे जाणे म्हणूनच या राशीच्या व्यक्तींना ब्रह्मांड उशिरा का होईना पण नेहमी मोठे फळ देते आणि त्याच मोठ्या फळाचा काळ आता सुरू होणार आहे हा लेख तुम्ही शेवटपर्यंत नक्की वाचा कारण यात तुम्हाला मिळतील तुमच्या आयुष्यात अचानक प्रगट होणारे पाच मोठे चमत्कार कर्मचक्राचा शेवट कसा घडतोय याचे स्पष्ट संकेत आणि कोणत्या क्षेत्रात तुम्हाला नवे दरवाजे उघडणार आहे याची नेमकी माहिती या, नेम या लेखातील प्रत्येक ओळ तुम्हाला तुमच्या आगामी भविष्यातील बदलांसाठी मानसिकरित्या तयार करेल तुमची भीती दूर करेल आणि आत्मविश्वास अधिक दृढ करेल या आठवड्याचे परिवर्तन इतके खोल आणि इतके निर्णायक आहे की जर तुम्ही हा लेख पूर्ण वाचला नाही तर तुम्ही स्वतःच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या संकेताकडे दुर्लक्ष कराल म्हणून हा लेख शेवटपर्यंत वाचा कारण तुमच्या नशिबात आता जे उलगडणार आहे ते अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत असलेल्या आशीर्वादाचे दार आहे जुने कर्म संपण्याची वेळ अनेक वर्षाचा भार हलका होणार कन्या राशीच्या व्यक्तींना अनेक वर्षापासून ज्या अदृश्य अडथळ्यांनी रोखून धरले होते त्यांची साखळी अखेर तुटू लागते हा फक्त नशिबाचा बदल नाही तर एक खोल आध्यात्मिक प्रक्रिया आहे ज्या कामांवर तुम्ही मनापासून मेहनत घेतली पण फळ मिळाले नाही त्या कामांमध्ये अचानक दृष्टिकोन बदलल्यासारखी सहजता येईल अनेकांना वाटत असे माझं एवढं का अडकतं पण आता हे अडथळे तुमच्या मार्गातून हलत आहेत जिथे नाही मिळत होतं तिथं हो मिळायला सुरुवात होईल स्वतःचा आत्मविश्वास पूर्वीसारखा परत येईल आणि तुम्ही जाणाल की आता तुमचं जीवन नव्या अध्यायाकडे चाललं आहे पैशांचा नवा प्रवाह अनपेक्षित ठिकाणाहून लाभ मिळणार आर्थिक क्षेत्रात कन्या राशीसाठी मोठे बदल घडणार आहेत जिथे तुम्ही कमाईची अपेक्षा नव्हती जिथे तुमचे प्रयत्न थांबले होते किंवा जिथून काही मिळणार नाही असे वाटत होते तिथूनच अचानक पैसे येऊ लागतील थकीत रक्कम परत मिळण्याची शक्यता वाढेल बँक किंवा शासकीय कागदपत्रे मंजूर होतील व्यवसायात अडकलेले व्यवहार पुढे सरकतील काहींना तर नवीन स्रोत मिळेल ज्यामुळे आर्थिक ताण लक्षणीयपणे कमी होईल अनेक कन्या राशी आर्थिक अंधारातून बाहेर येऊन स्थिरतेकडे वाटचाल करतील पैशांबाबतचा भीतीचा काळ आता मागे सरतोय नात्यातील ताण दूर होणे मनाचा भार हलका करणारा काळ कन्या राशीच्या व्यक्तींना नातेसंबंधामध्ये गैरसमज शांतता तुटणे विश्वासाचा ताण अशा अनेक गोष्टी अनुभवल्या आहेत पण आता तुमचं नशीब जणू सांगत आहे तुला आता एकटं राहण्याची आवश्यकता नाही घरातील लोकांचे वर्तन सौम्य होईल जोडीदाराचा दुरावा कमी होईल आणि मनात साचलेली तक्रारी राग ताण हळूहळू कमी होत जातील ज्या नात्यांमध्ये गोठलेली शांतता होती तिथे अचानक ऊब परत येईल ज्यांनी तुम्हाला चुकीच्या नजरेने पाहिले होते ते तुमचा स्वभाव तुमची मेहनत आणि तुमची निष्ठा खऱ्या अर्थाने ओळखायला लागतील हा काळ तुमच्यासाठी एक भावनिक आहे मनाची पोकळी भरून येईल आणि तुम्ही स्वतःला प्रेम करण्याची क्षमता परत मिळवाल काम आणि करिअरमध्ये मोठं वळण थांबलेली प्रगती जोरात पुढे जाणार कन्या राशीसाठी हा आठवडा करिअरच्या नव्या टप्प्याची सुरुवात आहे अनेकांना वाटत होतं की माझं कौशल्य दिसतच नाही परंतु आता तुमची मेहनत तुमची क्षमता आणि तुमचे ज्ञान सर्वांसमोर योग्य संधी स्वतः येऊन मिळेल ज्या थांबल्या होत्या त्या पुन्हा सुरू होतील वरिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल व्यवसाय करणाऱ्यांना मोठे व्यवहार मिळतील अडकलेली प्रगती वेग घेईल आणि तुमच्या कामाची मागणी वाढेल हा काळ तुमच्या व्यावसायिक ओळखीला एका नव्या उंचाव देणार आहे तुम्ही जिथे होता त्यापेक्षा खूप पुढे जाण्याची संधी आता तुमच्या समोर उभी आहे मानसिक आध्यात्मिक शांतता आणि जाणीवेत नवा प्रकाश उगवणार कन्या राशीचे लोक विचारांनी भरलेले स्वतःला सतत दोष देणारे आणि मनात खूप भार ठेवून वावरणारे असतात पण आता तुमच्या मनात शांतता निर्माण होणार आहे चिंता कमी होईल अनावश्यक भीती दूर होईल निर्णय क्षमता वाढेल तुम्हाला स्वतःकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळेल हा काळ केवळ स्थिरता देणार नाही तर तुमच्या आत्मिक प्रवासाची दिशा बदलणार आहे अंतर्मनात जाणणारी नवी ऊर्जा तुमचं काम नाती आणि संपूर्ण जीवन बदलवेल तुमच्या अंतर्गत प्रकाशाचा दरवाजा आता उघडू लागला आहे हे सर्व बदल कन्या राशीच्या दीर्घकाळ सहन केलेल्या संघर्षाचे उत्तर आहेत तुमच्यासाठी आता खऱ्या अर्थाने नव्याने उभं राहण्याची वेळ आली आहे कन्या राशीसाठी नोव्हेंबरचा शेवट हा केवळ काही दिवसांचा बदल नाही तर अनेक वर्षांच्या संघर्षानंतर मिळणारी पहिली खोल दिलासा देणारी हवा आहे तुम्ही ज्या वेदना सहन केल्या जितकी शांतपणे लढाई लढली आणि कितीही कठीण परिस्थितीतही हार मानली नाही त्या प्रत्येक क्षणाचं एक असे दार ज्या मागे प्रकाशही आहे संधीही आहे आणि तुम्ही गमावलेला आत्मविश्वासही आहे भूतकाळातील अंधकार आता मागे ढकलला जात आहे कधी न संपणारे वाटणारे अडथळे न स्वीकारलेली मेहनत चुकीची समजूत आर्थिक ताण नात्यांमध्ये तुटलेली ऊक हे सगळं आता सुटत चाललं आहे कन्या राशीच्या व्यक्तींनी आयुष्यभर ज्याची वाट पाहिली तो आशीचं किरण आता ठोस रूपात येत आहे या काळाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे तुम्हाला पुढे कसं जायचं कोणत्या गोष्टी तुमच्या नाहीत कोणत्या नात्यांना पकडून ठेवायचं आणि कोणत्या सोडून द्यायच्या याची स्पष्टता मिळेल गोंधळ नाहीसा होईल भय आटोपेल आणि मन शांत होईल हे बदल फक्त बाहेरच्या जगातच नाही तर तुमच्या आतही घडतील तुमच्या आत्म्यातून एक जड धूळ झटकली जाणार आहे आणि तुम्ही नव्या निर्मितीसाठी तयार होणार आहात कन्या की पुढच्या पुढे ढकलत आहे तुम्हाला उभे करत आहे आणि सांगत आहे तुझ्या मेहनतीचं तुझ्या सहनशीलतेचं आणि तुझ्या शांतपणे केलेल्या संघर्षाचं आता फळ मिळण्याची वेळ आली आहे या आठवड्यातील अनुभव तुमच्या पुढील मार्गाला आकार देतील जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला बदल स्वीकाराल आणि आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकाल तर तुमचा नवा अध्याय आधीपेक्षा अधिक प्रकाशमान स्थिर आणि यशस्वी होईल हा काळ शिकवतो अंधार कितीही खोल असला तरी पहाट येतेच आता तुमच्या जीवनाची पहाट जवळ आली आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ